त्या ठिकाणी मी स्पष्टपणे विचारलं की मला पक्षाने तिकीट दिलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळालेला आहे, पण कार्यकर्त्यांनी जोपर्यंत मला तिकीट देत नाही आहे तोपर्यंत मला उभा राहण्याची ऊर्जा जी आहे त्या ठिकाणी प्राप्त होणार नाही. आणि म्हणून आज सगळ्या कार्यकर्त्यांनी अगदी हात उंचावून आणि मनापासून त्या ठिकाणी आज भावना व्यक्त केल्या किंवा अण्णा या ठिकाणी तुमच्या एवढं मोठं नेतृत्व जे आहे या जिल्ह्यामध्ये दुसरं कुठलं नाही आहे आणि जी लढत आपल्या माध्यमातून होईल दुसरं कुणापासून होणार नाही. मी त्या ठिकाणी हे विचारू, माझ्यापेक्षा आणखीन कोणी तगडा उमेदवार तुमच्याकडे असेल तर त्यालासुद्धा आपण उभा करू शकता, त्याला आम्ही सगळं पाठिंबा देऊ शकतो. पण त्यावेळी सगळ्यांनी भावना व्यक्त केला की यावेळी मात्र अण्णा आपणच या ठिकाणी ओबीसीचे नेते आणि मुख्य नेते म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये खूप मोठी चळवळ उभा केलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळा हा समाज एक झालेला आहे. आता समाजाला दरेस्ता मिटलेले आहेत आणि त्यामुळं एक 60-70% वोट बँक जी आहे ती या जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये भाजप जे आहे, भाजप पहिल्यांदाच पराभवाच्या मानसिकतेत गेलेली आहे. मोदी लाटाचा शिल्लक राहिलेली नाही आहे. त्या ठिकाणी जो मंदिराचा विषय झाला त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नाही आहे. दुसरीकडे शिवसेनेकडं एक कच्चा उमेदवार म्हणजे एक पैलवान उमेदवार जो आहे, म्हणजे चळवळीचा उमेदवार, चळवळीतला एखादा नेता त्यांचा असता तर गोष्ट वेगळी होती, पण शेवटी बाहेरून एखादा पैलवान त्यांना त्या ठिकाणी आणावा लागलेला आहे. अशा प्रकारे शिवसेनेचा उमेदवारसुद्धा कच्चा उमेदवार लागलेला आहे. त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं तर तिकिटाची धडपड सुरू आहे, म्हणजे अजून त्यांना तिकीट कोण देणार मला माहीत नाही आहे, पण तिकिटाची वणवण जी आहे दिल्लीपासून इथंपर्यंत सगळं खेपा घालून झाल्या, पण अजूनपर्यंत काय त्यांचा उमेदवार जाहीर होण्यात झालेला आहे. मी तर त्यांना उलट त्यांना सांगितलं की तुम्हाला आता ही एवढी वाईट अवस्था काँग्रेस पक्षाची यापूर्वी कधी या जिल्ह्यात नव्हती, कारण हा वसंतदादांचा जिल्हा, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला जो आहे, काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी आम्हीसुद्धा दोन पावलं मागे यापूर्वी आम्ही गेलेलो आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जर काँग्रेसला तिकीट मिळत नसेल तर मग आता त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि जर आम्हाला पाठिंबा दिला तर भविष्यात या ठिकाणची काँग्रेस आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे नेते आहेत, त्याच्या पाठीमागं ठामपणे जसं आम्ही जतमध्ये उभा राहिलो, त्यांनी मला जतमध्ये पाठिंबा दिला होता, तशा प्रकारे इथं त्यांनी जर मला पाठिंबा दिला तर नक्कीच या जिल्ह्यातली काँग्रेस आणि कार्यकर्ते जे आहे ते जिवंत ठेवायचं काम जे आहे नाही ते आम्ही करू.